भारतातलं मोबाईल फोनचं मार्केट चीननंतर जगातल्या सर्वात मोठ्या स्मार्टफोन मार्केटपैकी एक. भारतातलं स्मार्टफोनचं मार्केट जितकं मोठं आहे तितकंच या मार्केटमध्ये टिकणंही कठीण. मागच्या 15 ते 20 वर्षामध्ये अनेक स्मार्टफोन कंपन्यांनी भारतात स्मार्टफोनचा बिझनेस करायचा प्रयत्न केला, पण अनेक कंपन्यांना ते जमलं नाही. नोकिया, मायक्रोमॅक्स अशा कितीतरी कंपन्या ज्या एकेकाळी भारताच्या स्मार्टफोन मार्केटमध्ये आघाडीवरती होत्या, पण बदलत्या ट्रेंडनुसार त्या कंपन्यांना अपडेट होता आलं नाही आणि त्या भारतातल्या स्मार्टफोन मार्केटच्या स्पर्धेमधून बाहेर पडल्या. यात 2022मध्ये भारताच्या स्मार्टफोन मार्केटमध्ये एका कंपनीने एंट्री केली. जरा हटके मार्केटिंग स्टाईल वापरत त्या कंपनीने आपला पहिला फोन लॉन्च करण्याआधीच मार्केटमध्ये मोठी हाईप तयार केली होती आणि त्यानंतर त्यांनी आपला पहिला स्मार्टफोन लॉन्च केला. ही कंपनी कोणती तर नथिंग. नथिंगने त्यांचा नथिंग फोन 1 हा त्यांचा पहिला स्मार्टफोन जुलै 2022मध्ये लॉन्च केला आणि त्यानंतर स्मार्टफोन मार्केटमध्ये अक्षरशः सत्ता मिळवली. स्मार्टफोनची युनिक डिझाईन, फीचर्स आणि प्राइस रेंज यामुळे नथिंगचे फोन्स कमी वेळात पॉप्युलर झाले. पण एवढ्या कमी वेळामध्ये नथिंगने भारतातल्या स्मार्टफोन मार्केटमध्ये जम कसा बसवला? एकीकडं OnePlusचा भारतातल्या मार्केटमधला शेअर कमी होत असताना नथिंगची ग्रोथ कशी होते, सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल भिडू. ऑक्टोबर 2020मध्ये OnePlus कंपनीचे को फाउंडर कार्ल पेईनं OnePlus सोडण्याचा निर्णय जाहीर केला. कारण काय तर कार्ल यांना स्वतःची कंपनी सुरू करायची होती. पण काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार OnePlusने याच काळामध्ये त्यांची नवीन नॉर्ड सिरीज लॉन्च करण्याची तयारी सुरू केली होती. पण या नवीन सिरीजवरून कार्लचे OnePlusचे CEO पीट लाऊ यांच्यासोबत मतभेद झाले. त्यामुळं त्याने कंपनी सोडण्याचा निर्णय घेतला असंही सांगितलं जातं. कार्लने OnePlus सोडल्यानंतर पुढच्या वर्षी जानेवारी 2021मध्ये नथिंग कंपनी सुरू करणार असल्याचं जाहीर केलं. तेव्हा त्याने सामान्य लोकांना तंत्रज्ञान वापरण्यामध्ये येणारे अडथळे दूर करून डिजिटल भविष्य तयार करण्याचं मिशन जाहीर केलं होतं. पण कंपनीची घोषणा करून सुद्धा कार्लने कोणतंही प्रोडक्ट अनाऊन्स केले नव्हते. कंपनीची घोषणा तर झाली होती, पण आता कार्ल समोर कंपनी उभी करण्याचं मोठं चॅलेंज होतं. फंडिंग मिळवणं, टीम तयार करणं या सगळ्या गोष्टी हळूहळू जमवत जुलै 2021मध्ये नथिंगने त्यांचं पहिलं प्रोडक्ट लॉन्च केलं. नथिंग एअर 1 हे wireless earbuds. Transparent design, transparent case, clear voice technology, active noise cancellation, QI ही वायरलेस चार्जिंग टेक्नॉलॉजी आणि महत्त्वाचं म्हणजे कम्फर्ट, असं सगळं या इयरबड्समध्ये होतं. त्यात या इयरबड्सची प्राइस रेंजही साधारण 6 ते 7 हजारांच्या दरम्यान होती. त्यामुळं पहिलं प्रोडक्ट असूनही नथिंगचे इयरबड्स लोकांच्या पसंतीला उतरले.
नथिंगने एअर 1चे 1 लाखापेक्षा जास्त युनिट्स विकले. याचा फायदा असा झाला की या इयरबड्सच्या सक्सेसनंतर नथिंगला मोठ्या प्रमाणावरती फंडिंग मिळाली आणि मग नथिंगने मोठा गेम खेळायचं ठरवलं. त्यांनी ठरवलं स्मार्टफोन लॉन्च करायचे. आता नथिंग कंपनी जरी नवीन असली तरी कंपनीचा फाउंडर कार्ल एक्सपर्ट होता. OnePlusचा को फाउंडर म्हणून नवीन प्रोडक्ट लॉन्च करणं, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हटके मार्केटिंग स्टाईल वापरणं या गोष्टींचा अनुभव कार्लला होता. त्यामुळं नथिंगचा पहिला स्मार्टफोन लॉन्च करण्याआधीही कार्लने अशीच एक हटके पद्धत वापरली. सगळ्यात आधी मार्च 2022मध्ये कार्लने एक ट्विट करत नथिंगच्या फोन 1 लॉन्चबद्दल माहिती दिली. त्यानंतर या फोनबाबत थोडी थोडी माहिती देणारे टीजर टाकत फोनच्या फीचर्सबाबतची थोडी माहिती लीक करून नथिंगने कस्टमर्समध्ये त्यांच्या पहिल्या फोनबद्दल उत्सुकता ताणून ठेवली. यातून झालं काय तर नथिंगचा फोन येण्याआधी मार्केटमध्ये आधीपासूनच फोनबद्दलची मोठी हाईप तयार झाली आणि फायनली जुलै 2022मध्ये नथिंगने भारतासह जगभरात त्यांचा नथिंग फोन 1 हा स्मार्टफोन लॉन्च केला. 6.5 इंचचा OLED display, 120 हर्ट्झचा रिफ्रेश रेट, 50 मेगापिक्सलचा कॅमेरा, गोरिला ग्लास असे अनेक फीचर या नथिंग 1मध्ये होते. पण यात विशेष होती फोनची ट्रान्सपरंट डिझाईन. या फोनची प्राइस 30 ते 36 हजारांच्या दरम्यान होती, पण फीचर एखाद्या फ्लॅगशिप फोनसारखे. OnePlus, Oppo या मार्केटमधल्या इतर कंपन्यांसारखे जास्त रिसोर्सेस नसतानाही नथिंगचा पहिला स्मार्टफोन पॉप्युलर झाला. 2022मध्ये नथिंग 1 हा टाइम्सच्या बेस्ट इन्व्हेन्शन 2022च्या इनोव्हेटिव्ह स्मार्टफोनच्या डिझाईनमध्येही लिस्ट करण्यात आला होता. या नथिंग फोन 1चे जगभरामध्ये जवळपास 7 लाख युनिट विकले गेले. भारतातही नथिंग फोन 1 लॉन्च झाल्याच्या पहिल्या 20 दिवसातच 1 लाखांपेक्षा जास्त युनिट विकले गेले. त्यामुळं अगदी कमी वेळात नथिंग ही किरकोळ कंपनी नाही हे इतर सगळ्या कंपन्यांना कळून चुकलं. आता नथिंगचे फोन लोकांच्या पसंतीला का उतरले तर याची दोन प्रमुख कारणं सांगितली जातात. पहिलं नथिंगच्या फोनची डिझाईन आणि दुसरं म्हणजे त्या फोनची ऑपरेटिंग सिस्टीम. आधी बोलू डिझाईनबद्दल. नथिंगच्या फोनची डिझाईन हा त्यांचा सर्वात मोठा USP आहे. जेव्हा इतर सगळ्या कंपन्या प्लॅस्टिक ग्लास, डायमंड कर्व यासारख्या त्याच त्याच डिझाईन आणत होत्या, तेव्हा नथिंगने त्यांच्या स्मार्टफोनमध्ये LED lights, glyph interface आणि ट्रान्सपरंट डिझाईन आणल्या. त्यामुळं स्टायलिश डिझाईन ज्या लोकांना पाहिजे होते ते कस्टमर नथिंगकडे अट्रॅक्ट झाले. यासोबतच नथिंगचा दुसरा मोठा प्लस पॉईंट ठरला तो म्हणजे त्यांची ऑपरेटिंग सिस्टीम. आता नथिंगकडे काय त्यांची स्वतःची वेगळी अशी ऑपरेटिंग सिस्टीम नाहीये. नथिंगच्या फोन्समध्ये असते अँड्रॉइड सिस्टीमच, पण ही सिस्टीम आहे कस्टमाइज, त्यामुळे त्याला नथिंग OS म्हणतात. कुठलंही गाणं किंवा व्हिडिओ फोनच्या मागच्या बाजूच्या लाईटसोबत सिंक करणं, लॉक स्क्रीनवरती विजेट्स लावणं किंवा मग होम स्क्रीनवरती फिल्टर लावणं. नथिंग OSमध्ये अनेक फीचर्स आहेत, ते सहसा इतर अँड्रॉइड फोन्समध्ये मिळत नाही.
याशिवाय अँड्रॉइड OS असलं तरी इतर सगळ्या फोनसारखा युजर इंटरफेस नथिंगमध्ये नाहीये. नथिंगचा इंटरफेसही कस्टमाइज आणि टिपिकल अँड्रॉइड फोनपेक्षा वेगळा आहे. आता महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे किंमत. फ्लॅगशिप लेवलचे फीचर असूनही नथिंगच्या फोनच्या प्राइस कमी आहेत. नथिंग वनच्या सक्सेसनंतर त्यांनी नथिंग फोन 2 लॉन्च केला. याच सेगमेंटमधले आपण इतर कंपन्यांचे फोन्स बघितले तर त्यांची किंमत नथिंगपेक्षा जास्त आहेत. आता कमी झाली असली तरी गुगल पिक्सेल 7 जेव्हा लॉन्च झाला होता तेव्हा त्याची प्राइस होती 60,000. त्या तुलनेमध्ये नथिंगच्या फोन 2ची लॉन्च प्राइस 45,000च्या आसपास होती, जी आता आणखी कमी झाली आहे. प्राइसच्या बाबतीतही नथिंगचे फोन इतर कंपन्यांपेक्षा वरचढ ठरले. भारतात नथिंगचे फोन पॉप्युलर होता हे बघून कंपनीने सप्टेंबर 2023मध्ये CMF हा आणखी एक ब्रँड सुरू केला, जो नथिंग या कंपनीचाच एक सब ब्रँड आहे. CMF launch झाल्यानंतर जुलै 2024मध्ये CMF phone 1 launch झाला. या फोनचे पहिल्या 3 तासांमध्येच 1 लाख युनिट्स विकले गेले, जो एक मोठा रेकॉर्ड आहे. CMFच्या आधी मार्च 2024मध्ये नथिंगने त्यांचा 2A हा स्मार्टफोन लॉन्च केला होता. तेव्हा पहिल्या एका तासातच या फोनचे 60,000 युनिट विकले गेले होते. आता आपण नथिंगने वनप्लसला भारताच्या स्मार्टफोन मार्केटमध्ये मागे टाकल्याच्या चर्चा का होत आहे ते समजून घेऊ. डिसेंबर 2013मध्ये वनप्लसची सुरुवात झाली. OnePlus 1 हा फोन लॉन्च करत त्यांनी 2014 साली भारताच्या स्मार्टफोन मार्केटमध्ये एंट्री केली. मागच्या जवळपास 11 वर्षामध्ये वनप्लसने भारताच्या स्मार्टफोन मार्केटमध्ये आपली वेगळी ओळख तयार केली होती. 2023मध्ये वनप्लसचा भारताच्या स्मार्टफोन मार्केटमधला शेअर हा 6.1% इतका होता. पण 2024मध्ये मात्र वनप्लसचा मार्केट शेअर 3.9% कमी झालाय. 2024 या वर्षामध्ये भारतात एकूण 153 मिलियन स्मार्टफोनचे युनिट सेल झाले, जे 2023 पेक्षा 4% जास्त आहे. त्यामुळं एकीकडं भारतातल्या स्मार्टफोनचा खप तर वाढला, पण त्या तुलनेमध्ये वनप्लसचा वाटा मात्र कमी झाला. सुरुवातीला वनप्लसने फक्त प्रीमियम फ्लॅगशिप स्मार्टफोनवरती भर दिला होता, पण नंतर भारताच्या स्मार्टफोन मार्केटमध्ये शेअर वाढवायचं असेल तर परवडणारे फोन्स मार्केटमध्ये आणावे लागतील हे वनप्लसने ओळखलं. त्यानंतर त्यांनी भारतातल्या जास्तीत जास्त लोकांना अपील होतील असे बजेट फोन्स आणले. पण भारतातल्या स्मार्टफोन मार्केटमध्ये मिड प्राइस रेंजमध्ये शाओमी, रिअलमी, ओप्पो, विवो यांसारख्या एस्टॅब्लिश झालेल्या कंपन्या आहेत. त्यामुळे त्यांना टक्कर देणं वनप्लसला जमलं नाही. त्यामुळेच वनप्लसचा मार्केट शेअर कमी झाल्याचं काही तज्ज्ञांचं मत आहे. एकीकडं मागच्या वर्षी वनप्लसचा मार्केट शेअर कमी झाला, पण दुसऱ्या बाजूला मात्र नवखी असणारी नथिंग कंपनी मात्र वेगाने वाढत असल्याचं दिसतंय. काउंटर पॉईंट्सच्या एका रिसर्चनुसार 2024मध्ये नथिंग कंपनीची तब्बल 577% वाढ झाली आहे. 2024चा नथिंगचा वार्षिक रेव्हेन्यू सुद्धा 500 मिलियन अमेरिकन डॉलरपेक्षा जास्त होता.
मागच्या वर्षभरात नथिंगने एकूण 7 मिलियन प्रोडक्ट्स विकले आहेत. वनप्लसचा भारतातल्या स्मार्टफोन मार्केटमध्ये कमी होत चाललेला शेअर, तर दुसऱ्या बाजूला नथिंगची होणारी वाढ, यामुळेच नथिंगने वनप्लसला भारताच्या स्मार्टफोन मार्केटमध्ये मागे टाकले अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. नथिंगची आणखी एक वेगळी गोष्ट म्हणजे ही कंपनी जास्त स्मार्टफोन लॉन्च करत नाही. 2021मध्ये सुरू झाल्यापासून कंपनीने मागच्या 4 वर्षांमध्ये फक्त 7 स्मार्टफोन लॉन्च केले आहेत. तर नथिंगचा फोन 3 हा येत्या काही दिवसांमध्ये म्हणजे जुलै ते सप्टेंबर 2025 दरम्यान लॉन्च होण्याची शक्यता आहे. आता कंपनीच्या नेहमीच्या मार्केटिंग स्ट्रॅटजीनुसार त्यांनी या फोन लॉन्चची जास्त माहिती शेअर केली नाही. नथिंगच्या कार्ल पैने ट्विटरवरती 18 एप्रिलला पुढच्या 10 मिनिटांमध्ये मला काही विचारा असं म्हणत एक पोस्ट केली होती. तेव्हा एका युजरने nothing phone 3 केव्हा येणार असा प्रश्न विचारला. त्यावरती कार्लने Q3 असं उत्तर दिलं. त्यामुळं सप्टेंबरपर्यंत nothing phone 3 लॉन्च करेल असं आता बोललं जातंय. नथिंग फोन 3मध्ये Qualcomm Snapdragon Generation 3 chipset, universal flash storage 4.0 असे अनेक फीचर असतील अशा चर्चा सध्या सुरू आहे. पण नेहमीच्या स्टाईलप्रमाणे नथिंगने फोन 3 बाबतही हाईप तयार करायला सुरुवात केली आहे एवढं मात्र नक्की. आता 2021मध्ये सुरू झालेली ही कंपनी 4च वर्षात OnePlus, Vivo, Oppo यांसारख्या एस्टॅब्लिश असणाऱ्या कंपन्यांना टक्कर देते आणि भारतासारख्या मोठ्या स्मार्टफोन मार्केटमध्ये टिकून राहते, ही गोष्ट कौतुकास्पद आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.